चला चला फिरायला चला. देवा कुठं चाललाय?
बाय बाय कर मम्मीला, बाय बाय.
चला चला हिंडायला. आता लय दिवसानंतर आम्ही बाहेर निघलोय, म्हणजे देवा झाल्यापासून आम्ही कुठं फिरायलाच गेलो नव्हतो, असं फक्त फिरायला म्हणून सतत कामानिमित्त जायचो, पण आज ठरलंच आहे आणि निघलोय अचानकपणे. चला मग जाऊया कुठं पण, जिकडे रोड जाईल तिकडे फिरायचंय आज आपल्याला लय दिवसातून. आम्ही लग्न झालो तेव्हा पण खूप फिरायचो, पण नंतर देवानंतर आम्ही फिरलोच नाही. चला चला बॅग घ्या. हो निघलोय आम्ही मस्त फिरायला. कुठे चाललोय काही माहीत नाहीये, जिकडे रोड जाईल तिकडेच फिरायचंय फक्त आपल्याला. केवढं छान वातावरण आहे, सगळं ब्ल्यू ब्ल्यू झालंय. देवा बघा कसं बसलाय देऊ इकडे बघ. मम्मा, हे बघ, हे बघ, हे बघ. आज बुलेट नाही घेतली आम्ही, स्प्लेंडरच घेतली आहे लवकर लवकर पळायला. नाही 80 रुपये पावशेर लय महाग होतं. किती भारी इकडं ग्रीन ग्रीन फणसाचे घरे. आम्ही कोणत्या रोडला आलो शिव? किरकटवाडी. हा इकडे खरं खडकोसळा धरण पण आहे. जाऊ मस्त खडकोसळा जर चालू असलं तर जाऊ, नाहीतर मग रेड अलर्ट असलं तर थांबावं लागल. आणि काय वातावरणाने सगळं हे करून टाकलं. असं वाटलं होतं पावसाचं वातावरण, अजिबात पावसाचं वातावरण नाही, कडक कडक ऊन पडले. देवा झोपी गेला इथं. भारी रस्ता आहे. मग जाऊ दे, व्हिडिओ काढून घेऊ आपण. <laughs> आता आलंय आपलं.
अनलिमिटेड मिसळ 80 रुपये.
हा
खायचं का अनलिमिटेड मिसळ 80 रुपये?
नको मिसळ बिसळ नको, काहीतरी थालीपीठ सारखंच बघू, देवाला पण खाता येईल. आता आलं. हा इथे काहीतरी एक हॉटेल होतं इथे किल्ल्यासारखं बघ, इथं पुढं कुठं आहे ना. हा इथंच आहे बघ, इथं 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 बंद झालं. हे बघ नवीनच झालं, आळूच्या पानासारखंच आहे ते, पण आळूची पानं नाही आहे. इथं काय आतमध्ये? वाव काय आहे? जाऊ ना वर, मंदिर आहे मंदिर. हो आलो फायनली. अयो नाही जाऊन देणार, लय पाणी भरलेलं आहे.
आणि इकडं आलंय, नाहीतर आहे ना एवढं दिसत नाही.
एवढं नसतं पण. हा
तरी ओव्हरफ्लो नाही झालं. अजून पाऊस चालू आहे.
थांबू इथं, पुढे थांबतो ना. किती भारी इकडे व्हिडिओला वडापाव भजीशिवाय दुसरं काहीच नाही दिसत.
इथं बघ, कळलं का?
पोलीस असतात. अयो आपण इथं खाली खेळलेलो, चौपाटीसारखंच करून ठेवलं इथं. चल देवासाठी काहीतरी शोधू खायला. अयो इथं तर जत्रा लागल्यावानीच करून ठेवलं, एवढं कसं झालं इथं?
शनिवार आहे ना क्या?
अरे तरी पण एवढी गर्दी नाही व्हायला पाहिजे. काहीतरी छान खायला. अयो किती मोठं झालंय चौपाटीवानी ते. सगळ्यात आधी उतरल्या उतरल्या आम्ही एका मध्यभागीच्या स्पॉटवर गेलो, पण तिथली आजी खूप खडूस होती. मला तिचा खूप राग आला. देवा खूप म्हणजे सकाळपासून काय खायला नव्हतं म्हणून मी तिला बोललं की मॅगी दे, पण ती बोलली की दम नाही निघते का, दम नाही का तुला धरवत का, 2 मिनटं लागन ना. म्हटलं 2 मिनटं नाही, 10-20 मिनटं झाली ना. मग मी राग राग दुसरीकडं निघून गेलो आम्ही. मग मला लय राग आला आणि मग आम्ही बघा देवाने आम्ही इकडं आलोय दुसरीकडं आता. चल हाय कर मम्मा, हाय कर, हाय. झोप झाली का? झोप झाली का तुझी? <laughs> कुठे बसतो मम्मा? बबू ए बब्बू, ए उठ झोपेतून आता. ए चिकी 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 चिकी. आमची आम्ही आता सांगितलं
नाही नाही, आम्ही आता जा तुला भेळ सांगू. आणि आंघोळ करायची तुला?
मम्मा, मम्मा आहे ना, आपण नंतर येऊ. हे शिव एवढंच पाणी होतं रे, आपण खाली गेलतो तेव्हा.
अरे खाली होतं अजून तर
चल जाऊ देऊ, चल जाऊ पाण्यामध्ये, चल जायचं का?
पण दिसतंय का खाली?
ए नको, बुई बू बू आहे मम्मा तिकडं.
इथं मॅगी काय होत नव्हती म्हणून आम्ही परत दुसरीकडे गेलो, कारण खूप वेळ लागत होता म्हणून आम्ही भेळ घेतली दुसरीकडे जाऊन. आणि मला भेळच खायची होती, मला खूप आवडती भेळ. आम्ही इथं जाऊन भेळ घेतली आणि मस्त बघत बघत छान छान थंड थंड वातावरणामध्ये तर भेळ खाल्ली. देवान त्यातली शेव शेव निवडून खाल्ली. देवासाठी तिकडे शेजारी मॅगी होतच होती. इथं मस्त मी भेळीचा आनंद घेत होते. आणि आम्ही जागा चेंज करून इथं आलो होतो विनोद वडापाव इथं. तिथं आम्हाला तिन्ही गोष्टी भेटल्या ज्या आम्ही आता इथं पुढं खाल्ल्या आहे, मॅगी, भेळ आणि मकाचं कणीस उकळलेलं. पण तिथं खूप महाग आहे बाबा. 10 रुपयाची मॅगी पण नाही, ती 5 रुपयाची मॅगी 50 रुपयाला विकतात. परत ते एवढे एवढेसे मक्याचे ते वाफवलेले दाणे ते पण 50 रुपयाला, भेळ पण 50 रुपयाला. खूप डेंजर वाटलं, असं वाटलं डबा घेऊन गेलेलं परवडलं असतं. आणि म्हणजे बाकीचं ठीक आहे भेळ आणि मक्याचं कणीस, पण तरी पण मॅगीसाठी इतके नाही घ्यायला पाहिजे. ऑलरेडी रेडीमेड 5 रुपयाची एवढी एवढी मॅगी ती 50 रुपये घेतात, म्हणून थोडंसं वेगळं वाटलं. बाकी काही नाही, बाकी छान होतं बसायला वगैरे, त्यांनी छान केलेली होती जागा आणि स्वच्छ वगैरे होतं. आणि 2 स्टेपनी इथं जागा होती जिथं दुसऱ्या वेळेस आम्ही आलो तिथं, आणि लय भारी होतं. तिथून छान सीन दिसत होता, मस्त कपल्स वगैरे आलेले होते आणि फॅमिली पण आलेल्या होत्या, एजेड लोकं पण होते आणि छोटे बेबी घेऊन पण आलेले होते आमच्यासारखे. शांत असं फॅमिली टाईम द्यायला. शनिवार होता त्यामुळे खूप सारी गर्दी होती. चला मग आता आपण मस्त छोटे छोटे व्हिडिओ काढून घेऊ.
आया
आया मॅगी खाल्ली. आता कॉर्न खाऊ, कॉर्न कॉर्न. अगं काय,
जा.
चल जाऊ आता. खूप वेळ झाला आणि सगळं खाऊन पिऊन झालं. मग नंतर म्हटलं चला आता घरी जावं, कारण अजून आम्हाला सिटीमध्ये पण थोडंसं फिरायचं होतं. मला बर्गर खायचं होतं किती दिवसापासून. मग आम्ही निघलो होतो आता सिटीमध्ये. सिटीमध्ये जायच्या आधी आम्ही आलो होतो घरी. इथं मस्त आमच्या इथं पोपट, त्या संग बघा कशी खेळलो आहे आम्ही. <laughs> म्याव पण आहे आमच्याकडं. म्हणजे ॲक्च्युली पोपटचं काय झालं आहे की पप्पांना तो कामावर असा सापडला, त्याचा पंख तुटलेला होता, म्हणजे तो आजारी होता म्हणून थोड्या दिवसासाठी त्याला ठेवलं आहे, जोपर्यंत तो कवर होत नाही तोपर्यंत नंतर आपण सोडूनच द्यायचा आहे तो. आणि बघा तो कसा बोलतो, मी त्याला कशी व्हिडिओ दाखवत होते इथं.
तुझे तोंड दाखव, तुझे तोंड दाखव. त्याचा पंखा झाला का बरा?
बारावी का काय?
कोणाचा पोरगा? त्याचा का?
मामाच्या मित्राचा. त्यांनी घेतली तो म्हणला येताना आणलं.
काय?
ते काय लावलं आता? ते काढा ना तुम्ही.
त्याला त्यालाच नाही घ्यायचं.
आहे का?
कसं बघतोय लई.
लय छान केलं.
आता खूप सारं खाल्ल्यानंतर देवासाठी खूप सारा खाऊ बाबांनी दिल्यानंतर आम्ही सगळे निघालो होतो बर्गर खायला. देवाला फर्स्ट टाईम आम्ही घेऊन जाणार आहे. देवा व्हायच्या आधी गेलो होतो, म्हणजे 2 वर्षापूर्वी. 9 महिने प्रेग्नन्सीचे आणि 1.5 वर्ष देवाचं, म्हणजे असं 2 वर्ष झालेले आहे की मी बर्गर खायला गेलेले नाही अजून. ऑनलाईन ऑर्डर करतो पण ते एवढं चांगलं लागत नाही. तिथं जाऊन खाण्याची मजा आहे ती कुठंच नाही आहे. मग आम्ही तिथं गेलो, इकडून तिकडून रस्ता क्रॉस करता करता, ट्रॉफिक करता करता संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही फायनली येऊन पोचलो आहे आपल्या बर्गर किंगला. बर्गर किंगला आल्यानंतर तिथं पहिले जागेसाठी नंबर लावा लागतो. पहिले थोडंसं चेंज होतं, आता थोडंसं चेंज झालं आहे. तर मग आता फटकन जाऊ आणि बर्गर खाऊया. मस्त आलो मधी आणि मस्त चिकन क्रिस्पी बर्गर घेतलं आणि ते खायला आता सुरुवात करायची आहे. आणि देवानी पण आज फर्स्ट टाईम खाल्लं होतं. मी आधीच सांगून देते, कारण म्हणजे नाही का देवाला असं चटपटीत गोष्टी खूप आवडतात, त्याला गोड वगैरे आवडत नाही, तो पण माझ्यासारखाच एकदम. देवला नको, तुला खायचं?
हा, माउंटेन ड्यू घे ना.
कॅम्पातून निघल्या निघल्या मस्त असा हा सुनसान रोड असतो आणि तिथं खूप छान असा आम्हाला सीन बघायला भेटतो. खूप छान असं वाटत होतं आणि एंट्रीला येता येता इतकी गर्दी सगळी होती, असं वाटलं काहीतरी झालं आहे तिथं. नंतर बघितलं सगळे निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी आले, मस्त फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी इथं आलेले होते लोक. ह्या जागेचं नाव काय ते मला माहीत नाही, पण कॅम्पातून बाहेर निघल्या निघल्याच हा स्पॉट आहे. पण इथून खूप छान असा सनसेट दिसतो आणि इतके लोक येतात तिथं बघायला. तुम्ही जर पुण्यात असाल तर नक्की तिकडे जाऊन बघा, खूप छान वातावरण होतं तिथलं. आणि पाऊस पण हलका हलका येतच होता. अख्खा दिवस गेला, पाऊस आला नाही. पाऊस यावा म्हणून आम्ही फिरायला गेलो होतो, कारण पावसामध्ये थोडंसं हलकंसं भिजायचं होतं, पण आज काय ते भिजता आलं नाही. अशा प्रकारे आमचा दिवस आम्ही खूप सारा एन्जॉय केला आणि आज खूप दिवसानंतर देवाला घेऊन आम्ही फॅमिली टाईम स्पेंड केला आणि असंच गेला आमचा छान असा छोटासा दिवस. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत कसं एन्जॉय करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही महिन्यातले 2 दिवस तरी फिरायला जात असतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.